त्या अष्टमहासिद्धी ओळंगतीद्वारे सगळ्याला पाठ आहे. त्या अष्टमहासिद्धीपैकी काम असा एका सिद्धीचं आवाहन केलं आणि स्वर्गातली सगळी सुख आश्रमात आणली. आता स्वर्गामध्ये जे जे काही आहे, पहिला अमृत आहे, रंभा आहे, उर्वशी आहे, मेनका आहे, तिलोत्तमा आहे, गाणारे गंधर्व आहे. स्वर्गातलं गायन म्हणजे आपलं गायन नाही, ते भसाड्या आवाजाचं. आपलं गायन काय गायन आहे, गंधर्वाचं गायन आहे महाराज. काय सुंदर गायन आहे. आपण स्वराला चिटकलो तो उपकारच आहे. आपण म्हणजे मी बरं का, इकडे भजनी मंडळाकडे काय नाही माझं, माझं सांगायला. गंधर्वाचं म्हणजे काय, सगळे सप्त स्वर आहेत, काय काय आहे, सगळं सुंदर चाललंय, गाणं आहे, नृत्य आहे, प्यायला अमृत आहे, अमक आहे तमक आहे. भरत समोर उभा आहे, त्याचं भजन चालू आहे, श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम. रात्रभर स्वर्गातल्या सगळ्या सुविधा भोवताली आहेत, पण भरताच्या चित्तामध्ये केसा इतकं सुद्धा अंतर पडलं नाही. रात्रभर रामनामाच्या चिंतनात आणि रामाच्या चरणीच त्याचं चित्त होतं. पहाट झाली, भरद्वाज ऋषीने आपली माया त्या अष्टमहासिद्धीची काढून टाकली आणि भरताला आलिंगन दिलं. आणि भरद्वाज ऋषीने पहिलं सर्टिफिकेट दिलंय, भरतत्वचित्तम रामचरणारविंदेषु नित्यम त्वया भक्तोत्तमः. ऐ भरता, तुझं चित्त रामाच्या पायावर अखंड लवलीन आहे, ह्याची परीक्षा मला आली, म्हणून मी असं जाहीर करतो की तू भक्तामध्ये सगळ्यात उत्तम भक्त आहेस, तू भक्तोत्तम आहेस. त्या भरताच्या भक्तीचं पुन्हा तुम्ही ते ह्याच्यात वाचून घ्या, युद्धकांडात शक्तीच्या अध्यायामध्ये धन्य भरताची भक्ती अमक तमक, ते तितकं सांगायला वेळ नाही. पण पहिलं सर्टिफिकेट ह्यांनी दिले का? कारण तुझं चित्त त्या रामाच्या पायावरून इकडे तिकडे एक क्षण जात नाही. हे चित्त देवाकडे असणं, देव आपल्या चित्तात असण्याचं महत्व आहे. ज्याच्या चित्तात देव आहे मला त्याची संगती घडावी. देव वसे चित्ती त्यांची घडावी संगती. मग महाराजांना देवाने विचारलं, देवा महाराज तुम्हाला देव ज्याच्या चित्तात राहतो त्याची संगती घडावी वाटते, मग करा की संगती. म्हणले करा म्हणले ना मिळते का? अवघड आहे, बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेठी करुणा केली, बिनु सतसंग विवेक न होई. बरोबर आहे का?
नाही, स्वर बरोबर आहे, दोहा बरोबरच आहे. बिन सतसंग विवेक न होई. पण ती संत संगती कशाने मिळते? राम कृपा बिनु सुलभ न सोई. देवाच्या कृपेशिवाय संत संगती नाही, म्हणून आमची एवढी इच्छा पूर्ण करा. ऐसे आवडते मना देवा, कारण आपल्याला तर बहु अवघड आहे, पण परिजन जेठी करुणा केल्यावरच देवाच्या कृपेनच संत संगती मिळणार आहे. म्हणून देवा पुरवावी वासना. एकदा भेट झाली की ताटात उठवू देऊ नका. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. क्षणभर जरी संत संगती मिळाली तरी उद्धारच आहे, पण ही संगती कायम राहावी. संत संगतीतून आम्ही बाजूला कधीच निघू नये, कारण की आमच्या जीवनाची धन्यता संत संगतीत राहण्यात आहे. शेवटच्या चरणात महाराज सांगतात.
तुका म्हणे.